ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. शासकीय रुग्णालयात साजरी झाली माणुसकीची राखी, आजारी बहिणींना औषध, साडी व प्रेमाची भेट. औरंगाबाद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार राखी पौर्णिमा म्हणजे भाऊ बहिणीच्या प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं प्रतीक. मात्र काही बहिणींना रुग्णालयात आजारी अवस्थेत उपचार घेत असल्यामुळे हा सण त्यांच्यासाठी केवळ आठवणीतच राहतो. अशा बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवा संस्था आणि ज्युनियर चार्ली फाउंडेशन यांनी गेल्या आठ वर्षापासून अविरतपणे राबवला जाणारा एक राखी एक साडी हा उपक्रम यंदाही घाटी रुग्णालयात पार पाडला. या उपक्रमाअंतर्गत मेडिसिन बिल्डिंगमधील वार्ड क्रमांक तीन, चार आणि बारा येथील महिला रुग्णांना राखी बांधण्यात आली, साडी भेट देण्यात आली आणि काही रुग्णांना औषधासाठी शंभर रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. हा प्रेमाचा आणि आधारांचा स्पर्श मिळाल्याने अनेक रुग्णांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दाटले. एका वृद्ध महिलेने रुग्णाने भावनिक होत सांगितले, आम्ही आठ बहिणी, पण भाऊ गेला आणि राखी साजरी करणं थांबलं. आज भाऊ गेल्यानंतर पहिल्यांदा पुन्हा राखी बांधणी. आज जाणून माणुसकीच्या स्वरूपात भाऊ परत आलाय. ही राखी मी आयुष्यभर विसरणार नाही. ज्युनियर चार्ली फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ स्वभावने यांनी हास्य विनोद आणि अभिनयाच्या माध्यमातून रुग्णांना हसवलं. उपस्थित रुग्ण, नातेवाईक आणि कर्मचाऱ्यांनी यांचे भरभरून कौतुक केले. या उपक्रमासाठी समाजसेवक सुमित पंडित यांच्या नेतृत्वाखाली माणुसकी समूहाचे विशेष प्रयत्न केले. लायन्स क्लबचे संतोष पगारिया, अनिल लुनिया, पुनीत गायकवाड यांनी साड्यांचे सहकार्य केले. कार्यक्रमाला प्रवीणा यादव, पोलीस निरीक्षक वेदांतनगर, मंगेश जगताप, पोलीस निरीक्षक बेगमपुरा, गोपाल देहाडे, आर बी एम ओ घाटी, शरद सोनवणे, डॉक्टर सचिन साबळे, महादेव डांगरे, देविदास पंडित, विजय नि- निंबाळकर, कार्तिक वाघ, राम पंडित अयोध्यपुरी, पूजा पंडित, लक्ष्मी पंडित यांच्यासह माणुसकी समूहाचे अनेक सदस्य उपस्थित होते. प्रेरणादायी प्रतिक्रिया देत प्रवीणा यादव, पोलीस निरीक्षक वेदांतनगर यांनी म्हटले आहे की, आजच्या समाजात जेव्हाही माणुसकी हरवत चालली आहे, तेव्हा रुग्णांची राखी करणं हा एक हृदयस्पर्शी उपक्रम आहे. सुमित पंडित आणि त्यांच्या टीमने अभिनंदन. रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं हेच खरंच समाजकार्य आहे. तसेच मंगेश जगताप, पोलीस निरीक्षक बेगमपुरा यांनी प्रतिक्रिया देत म्हटले आहे की, या राखीच्या सणाला माणुसकीच्या धाग्यातून जोडलेले संबंध पाहून मन भरावून गेले आहे. निस्वार्थ सेवा करणारी माणस अजूनही समसळ आहेत पाहून हे अभिमान वाटतो. हा उपक्रम फक्त राखी साजरी करण्यापुरता मर्यादित नसून तो माणुसकीच्या नात्याला अधिक घट्ट करणारा आणि समाजात संवेदनशीलता संदेश देणारा आहे. Etihasik News network, Aurangabad.
ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा Etihasik News नेटवर्क.